बरोबर वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन देखील या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत. आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करायचं आहे. गणेश पाटील,
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर करतो. Maharashtra तील माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री. पण आज मला विपुलजी आणि किरणदादा तुम्हाला एवढं सांगायचंय, ज्यावेळेस की शिंदे साहेबांमध्ये शिंदे साहेबांसोबत त्या उठावामध्ये त्यांच्या गाडीत होते कल्याणकर साहेबांच्या.
तालुका संघटक नांदेड दक्षिण यांनी सुद्धा समोर येऊन या ठिकाणी आपलं नियुक्तीपत्र.
धर्मवीर आनंदी निरीक्षक विपुलभाई पिंगळे, त्यांच्यासोबत आपले दुसरे निरीक्षक किरणभाई गायकवाड, स्टेजवर पदाधिकारी, सगळी संघटना, त्याच्यानंतर आपल्या पक्षात जे चालू आहे, जे आज Maharashtra विजय म्हणजे 17 तारखेला जे कार्यक्रम आहे, पूर्वेशभाई ज्या कार्यक्रमाला येणार आहेत त्या कार्यक्रमामध्ये आपण आता उशीर झालेला आहे. आपल्या युवा सेनाचं वेगळं असं काही टार्गेट भाई आपल्याला पुढे देतील. 17 तारखेपर्यंत आपल्याला ते युवा सेनाची नोंदणी.
नांदेड शहरामध्ये आज विविध ठिकाणी आम्ही शाखा उद्घाटन असेल, त्यामध्ये कॉलेज युनिट असतील आणि आपल्या शाखा उद्घाटन हे सुद्धा केलेलं आहे. आणि येणाऱ्या काही काळामध्ये सदस्य नोंदणीसुद्धा युवासेना मोठ्या प्रमाणात इथं करणार आहे. आम्ही एक महिन्याभरापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहोत. युवा विजयी Maharashtra दौऱ्याचा याचा शीर्षकाखाली आम्ही कार्यकर्त्यांच्या अडचणी, कार्यकर्त्यांच्या येणाऱ्या आपल्या शाखाचे नियोजन, शाखा नियोजन असेल, त्याच्यानंतर पक्ष बांधणी हे मूळ उद्देश ठेवून आम्ही हे दौरा पूर्ण मराठवाड्यात करत आहोत.
आओ ना इधर अंदर, हाँ अंदर आओ,
आम्ही एक महिन्याभरापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहोत. युवा विजयी Maharashtra दौऱ्याचा याचा शीर्षकाखाली आम्ही कार्यकर्त्यांच्या अडचणी, कार्यकर्त्यांच्या येणाऱ्या आपल्या शाखाचे नियोजन, शाखा नियोजन असेल, त्याच्यानंतर पक्ष बांधणी हे मूळ उद्देश ठेवून आम्ही हे दौरा पूर्ण मराठवाड्यात करत आहोत.
आओ ना इधर अंदर, हाँ अंदर आओ.
युवक हा देशाचं भविष्य आहे. ज्या पद्धतीनं शिवसेना आणि युवासेना कार्य करत आहे त्याप्रमाणे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवरती युवकांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व कसं मिळेल याची आम्ही इथं काळजी घेणार आहोत. युवा विजय Maharashtra दौरा अखंड Maharashtra भर सुरू आहे. त्या अनुषंगानं नांदेडमध्ये इथं दौरा सुरू आहे. आजच इथं दोन्ही नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्र असेल आणि नांदेड दक्षिण विधानसभा क्षेत्र असेल, या दोन्ही क्षेत्राची मिळून इथं बैठक झालेली आहे. पक्षबांधणीसाठी इथं सूचना करण्यात आल्या आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष युवासेना अधिकाधिक बळकट कशी होईल याच्या अनुषंगाने इथं काम सुरू आहे.
आणि एका महिन्याभरानंतर पूर्वेशभाई सरनाईक यांचा इथं दौरा असणार आहे. त्या अनुषंगाने इथं मोर्चे बांधणी सुरू आहे आणि जेव्हा त्यांचा दौरा होणार आहे त्यावेळेस तो यशस्वी दौरा कसा होईल याची आम्ही खात्री करू.